पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार गडकर यांनी महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावून पाटोदा येथील स्टेट बँकेच्या बाजूला असलेल्या घरात घेऊन त्या महिलेवर बलात्कार केल्याची घटना पाटोद्यात घडल्यानं खळबळ उडाली असून पाटोदा शहरात या घटनेची जोरदार चर्चा होत आहे पोलीसच अशा घटना करायला लागले तर सर्वसामान्यांनी विश्वास कुणावर ठेवायचा रक्षकच भक्षक झाल्याचं चर्चा सध्या पाटोद्यात सुरू आहे घडलेल्या घटनेसंदर्भात गडले पाटोद्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत या संदर्भात पाटोदा पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी आहे की गौराई तालुक्यातील महिला मागील काही प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात करत असल्यानं पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर कर्मचाऱ्यांच्या संपर्कात आली होती या निमित्तानं मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण झाली यातून त्यांच्यात संभाषण आणि मेसेज आदी होते याच संधीचा लाभ घेत त्या कर्मचाऱ्यानं महिला दिनाचं सा निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा येथे बोलावून घेतलं होतं ती महिला पाटोद्यात आली असता स्टेट बँकच्या बाजूला घेऊन जात महिलेवर बलात्कार केला यावेळी त्या महिलेनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला मात्र तिला चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत बलात्कार केला दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ती महिला तक्रार दाखल करण्यासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात येऊन स्वतः पोलीस निरीक्षक यांच्या समोर सा सांगितलंय दुपारी एक वाजल्यापासून ती महिला पोलीस ठाण्यातच बसून होती घटनेची गांभीर्य पाहून पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हुनगुडे पाटील यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात भेट देत आणि तपासासंदर्भात सूचना केल्या संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास त्या महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी बीड येथे पाठवण्यात आलंय त्या ता पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा क्रमांक सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भादवी कलम चौसष्ट ऑब्लिक दोन ए एक गुन्हा दाखल करण्यात आलाय तर पुढील तपास पाटोदा पोलीस निरीक्षक जाधव साहेब करत आहेत प्रतिनिधी गणेश शेवाळे तेजवार्ता न्यूज नेटवर्क पाटोदा बीड यातील फिर्यादी महिला ही पंचवीस वर्षाची असून मूळ राहणारे गेवगाई तालुक्यातील आहेत सध्या पुण्यामध्ये राहत आहे दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस आमदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर, उतर त्यानुसार ती करून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले त्यानंतर गडकरी हे तिथं पोचले मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जा जायला लागले एका रूमकडे जायला लागले थोडक्यात आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही एकटीच आहे म्हणून तिने अरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला तर या आरोपीने त्यांच्या कानाखाली मारली आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे यानंतर पुढील तपास कसा का काय राहणार पुन्हा सध्या एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे मग या तपासाच्या अनुषंगानं जो एक काय तपास आहे की साक्षीदार असतील घटनास्थळ असेल निश्चित असेल पंचनामे असतील जो एक काही तपास आहे तो करणार आहोत कोणत्या गुन्ह्याचं हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन ए एक अन्वय दाखल करण्यात आलेला आहे स्टेट बँकेजवळ सांगितलेलं आहे आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवेन की घर कोणतं आहे नाही स्टेट बँक पाठवते पाठवतो बाय स्टेट बँक पाठवतोच कुठली आनो ऐकून घ्या ते पुण्याला राहते घेवराईचे राहणारे आहे पुढच्या हा कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख एकत असं तस काही यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे त्यामुळं ऑफिसला येईल असे बोलले धन्यवाद